रुपाली चाकणकर यांनी स्त्री जन्म घेऊन चूक केली आहे, काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांची शासकीय विश्रामगृह इथं टीका. चाकणकर यांना जज म्हणून बसवलं पाहिजे, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, सव्वालाखे. रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाचा राजीनामा द्यावा, सव्वालाखे या जालन्याहून बीडकडे रवाना. आज दिनांक 29 रोजी बुधवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार रुपाली चाकणकर यांनी स्त्री जन्मात जन्म घेऊन चूक केली असल्याचं काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाताई संध्या सव्वालाखे असं म्हणत त्यांनी टीका केली आहे. रुपाली चाकणकर यांनी फलटणमध्ये पत्रकार परिषद घेऊन मयत डॉक्टर संपदा यांची बदनामी केली असल्याचं सव्वालाखे यांनी म्हटलंय. खरं तर चाकणकर यांना जज म्हणून बसवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं महिला आयोगाचा कारभार सुरू आहे हा जनतेला माहीत आहे. महिलांनी घराबाहेर पडू की नाही? आज महिला या सरकारमध्ये असुरक्षित आहेत. त्यामुळे रुपाली चाकणकर म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं म्हणत चाकणकर यांनी महिला आयोगाचा राजीनामा द्यावा यासाठी राज्यभरात आंदोलन करणार असल्याचं सव्वालाखे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे आज बीड येथील आत्महत्या केलेल्या पीडिता डॉक्टर संपदा मुंडे यांच्या नातेवाईकांना भेटणार आहेत. सोबत महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा नंदाताई पवार, सर्व जिल्ह्यातील प्रदेश अधिकारी, जिल्हाध्यक्ष व मोठ्या संख्येनं महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
मला तर असं वाटतं की जज म्हणूनच रुपालीताई चाकणकर यांना बसवलं पाहिजे. ज्या पद्धतीचं स्टेटमेंट रुपालीताई चाकणकर नेहमी करतात, मला तर कधी कधी वाटते की त्यांनी स्त्री जन्मात जन्म घेऊन चूक केलेली आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा कारभार, ज्या पद्धतीने महिला आयोगचा कारभार चाललेला आहे, जनतेला माहिती आहे की तुम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्र चालला. देवाभाऊ, कुठं चालला हा महाराष्ट्र? महिलेंच्या म्हणजे सुरक्षेचा फार मोठा प्रश्न भेडसावतोय. महिलेनी घराच्या बाहेर निघावं की नाही हे मला सांगा. रुपालीताई, एकीकडे तुम्ही क्लीन चिट देता, मला असं वाटतं तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्याचबरोबर तुम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या अध्यक्ष आहे. तुमच्या ऑफिसमध्ये महिलांना तुम्ही नाचवता, त्याकडे तुमचं लक्ष नाही, त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. उलट तुम्ही असे प्रश्नाचे उत्तर देता की म्हणजे मी नाव नाही सांगणार, यांच्या काळामध्ये सुद्धा नाचत होत्या. एखादं साप येऊन तुम्हाला चावला तर तुम्ही चावाल का त्यांना? ज्या पद्धतीचे तुम्ही उत्तर देता ना, मी तुम्हाला सांगते, जनता कधीही तुम्हाला माफ करणार नाही. एक शेतकरी कुटुंबातील मुलगी जिने आत्महत्या केली, माणूस आत्महत्या केव्हा करतो याचं कारण तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, परंतु कोणाला तरी पाठी दडवण्याच्या मागे तुम्ही जो हा कारभार चालू केलेला आहे, मात्र महाराष्ट्र महिला काँग्रेस तुम्हाला सांगते, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या तर्फे रुपालीताई चाकणकर आणि मुख्यमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे याची मागणी जिल्ह्या जिल्ह्यातून करणार आहे. कारण तुम्ही अकार्यक्षम आहे हे प्रत्येक वेळेस दिसून आलेलं आहे. पुण्याच्या सुद्धा प्रकरणामध्ये तुम्ही क्लीन चिट दिली. प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या पद्धतीने करताय, महिलांना सुरक्षा तुम्ही देण्यास अपात्र ठरले आहे. महाराष्ट्र महिला काँग्रेस या सर्व गोष्टीचा निषेध करताय. आज आम्ही बीड इथे जातो आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं, सर्वात पहिले महाराष्ट्र महिला काँग्रेसची टीम त्या ठिकाणी गेली. आम्ही लागलीच सगळ्यांशी संपर्क साधला, घरच्यांशी संपर्क साधला. अत्यंत बिकट परिस्थितीतून आज एक डॉक्टर मुलगी, जिला या विकृत सरकारमुळे आज आत्महत्यास प्रवृत्त व्हावं लागलंय. वेळीच जर तिला न्याय मिळाला असता तर आज ही वेळ आली नसती, परंतु तुम्हाला हे कधीही कळणार नाही. कारण ज्या पद्धतीचं स्टेटमेंट रुपालीताई चाकणकर तुम्ही म्हणता, मी नाही त्यातली, कडी लावा आतली, असा प्रकार तुमचा नेहमी चालू असतो, परंतु आता खपून घेतल्या जाणार नाही.